सत्ताधाऱ्यांना.
पण त्या प्रश्न
म्हणजे त्यांनी निवडणुकीचा व्यापार केलेला आहे, सत्तेचा व्यापार केलेला आहे, आता देशाचाही व्यापार करतायत.
हम्म.
म्हणजे दे म्हणजे किंवा व्यापारासमोर यांना देश गौण वाटतोय, देशहित देशहित काय हे कचखाऊ आहे.
या नेतृत्वाला तुम्ही काय म्हणाल? या नेतृत्व
म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं, मध्ये आत्ता शिवसेनेचा वर्धापन दिन झाला, त्या दिवशी मी जे बोललो की आज भाजपला पंतप्रधान आहे, भाजपला गृहमंत्री आहे, भाजपला संरक्षण मंत्री आहे, पण देशाला पंतप्रधान नाही आहे, देशाला गृहमंत्री नाही आहे, देशाला संरक्षण मंत्री नाही आहे.
हम्म. पण आता प्रधानमंत्री बदलायचं चाललेलं आहे.
आता त्यांच्यावरती पंच्याहत्तरीची शाल पंच्याहत्तरीची शाल भागवतजींनी घातलेली आहे.
मोदींना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. हो, कारण त्यांनी एक नियम केलेला आहे त्यांच्या पक्षामध्ये की ज्याला पंच्याहत्तर वर्ष झाले त्यांना कोणत्याही सत्तेचं पदावर राहण्याचा अधिकार नाही. मग ते मुरली मनोहर जोशी असतील किंवा जसवंत सिंग होते, अडवाणी होते.
बघू आता. आता हे बोले तैसा चाले आहे का वाकडी यांची पावले हे कळेल आता.
कारण मोहनराव भागवत हे त्या सगळ्यांचे प्रमुख आहेत या सगळ्या भाजप असेल, ते स्वतः निवृत्त होण्याच्या विचारामध्ये आहेत.
मला वाटतं ते पण पंच्याहत्तर वर्षाचे होते.
त्यांनी स्वतःच सांगितलं आहे. अशा वेळेला पंतप्रधान मोदींनी त्यांचा जो शब्द आहे पंच्याहत्तर वर्षांनंतर निवृत्त होण्याचा, तो ते पाळतील असं वाटतं का?
म्हणून मी म्हटलं ना, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले का वाकडी पडती पावले हे आता कळेल.
मग मोदी
आणि कदाचित ते निवृत्ती जाहीर करतील, पण मग परत तुमचं मी मन कसं मोडणार?
बरं हो, म्हणजे जसा पंडित नेहरूंनंतर एक प्रश्न होता, आफ्टर नेहरू हू किंवा आफ्टर इंदिरा हू, तसं आफ्टर मोदी हू.
तो त्यांचा प्रश्न विषय आहे, आपला कशा.
देश आहे,
हो, पण तो त्यांचा आता त्यांनी तो अंतर्गत विषय केला आहे, त्याच्यामुळे त्यांनी तो विचार कदाचित तो सुरूही झाला असेल किंवा त्याचं उत्तरही त्यांनी काढलं असेल.
देश आहे.
जेव्हा त्यांच्याकडे उत्तर असेल तेव्हाच मला वाटतं मोहनजी बोलले असतील, ते बिना उत्तराचं नाही बोलणार.